नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांच्या दावणीतील सर्जा 1001 याचा सेमी क्रमांक किती आणि या सर्जाच्या सेमी क्रमांकामध्ये कोणकोणत्या टॉपच्या गाडी लागलेल्या आहेत, तसेच भावांनो घोट सर्जा आणि चिक्याचा सेमी क्रमांक किती हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत, तसेच भुंगा शंभूचा. तर भावांनो, आता वडकी हिंदकेसरी मैदानाला लढती चालू झालेल्या आहेत, तर सेमी 1मध्येच सुरुवातीला टॉपच्या लढती बघायला मिळतील आपल्याला. सेमी 1मध्येच मथुर चिमण्या विरुद्ध रायफल विराट विरुद्ध चंदर किसना विरुद्ध बकासूर महाराज अशी सेमी 1ला प्रेक्षणीय लढत असणार आहे. आणि भावांनो, मथुरच्या दावणीतील सर्जा 1001 आणि त्याच्या जोडीला आहे खेड शिवापूरचा भारत. सेमी क्रमांक 7मध्ये तास 6वर ही गाडी लागलेली आहे. त्याच सेमीमध्ये शाकीरच्या सम्राट आणि राजाची गाडी लागलेली आहे तास 2वर. आणि त्याच सेमीमध्ये रेठरे म्हणजे रुचमे हिंदकेसरी मैबे आणि फॉर्च्युनरचा मानकरी सर्जा तास 4वर. म्हणजे सेमी 7मध्ये पण कडक टॉप लढत बघायला मिळणार आहे. शाकीरचा सम्राट राजा विरुद्ध सर्जा 1001 भारत विरुद्ध रेठरे मैब्या सर्जा अशी प्रेक्षणीय लढत सेमी 7ला आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि घोट सर्जा आणि चिक्याचा, तर भावानो ती देखील टॉपचीच सेमी आहे. घोट सर्जा आणि चिक्या सेमी क्रमांक 4मध्ये तास 4वर आपल्याला पलताना दिसेल. तर घोट सर्जा चिक्या विरुद्ध गोविंदा रुद्रा विरुद्ध वडकी बैजा रुद्रा अशी सेमी 4ला आपल्याला लढत बघायला मिळणार आहे. आणि भुंगा आणि शंभूचा सेमी क्रमांक 2मध्ये तास 9वर कडेने आलेली आहे भुंगा आणि शंभू. धन्यवाद भावांनो.